येवदा येथे कोरडवाहू शेती जास्त असल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना अडचणीचा सामना करावा लागतो. त्यामुळे महसूल कर्मचाऱ्यांना मुख्यालय राहणे हे बंधनकारक असते. त्यामुळे ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना कोणत्याच प्रकारे अडचण होऊ नये यासाठी येवदा येथे कार्यरत असलेले पटवारी शेतकऱ्यांच्या सेवेत सदैव प्रयत्न करत असल्याचे दिसून आले. कारण आता ग्रामीण भागात तूर आणि चना हे पीक तयार होऊन बरेच शेतकरी बाजारामध्ये विक्रीकरिता पाठवित आहेत. त्यामुळे शासनाने महसूल विभागाला वेळ कमी दिला असल्यामुळे नाफेड खरेदीमध्ये शेतकऱ्यांचा ऑनलाईन नंबर लावण्यात यावा यासाठी शेतकऱ्यांना कुठलीच पायपीट होऊ नये यासाठी तीनही विभागाचे पटवारी गौरव सुरपाटणे, शिल्पा रायबोले, संतोष खंडारे हे सकाळी अकरा वाजतापासून रात्री दहा वाजेपर्यंत आपल्या कार्यालयात काम करत असताना विदर्भ न्यूजच्या प्रतिनिधीला आढळून आले. यामुळे सर्व शेतकऱ्यांकडून त्यांचे कौतुक होत आहे. रामेश्वर माकोळे, विदर्भ न्यूज, येवदा.